Yeola तालुक्यातल्या ममदापूर येथे तांड्यावरती 5 वर्षाच्या मुलावर भटक्या कुत्र्यांचा हल्ला, शरीराचे लचके तोडून केले ठार. काळजाचा थरका उडवणारी घटना नाशिकच्या येवला तालुक्यातील ममदापूर या ठिकाणी घडली आहे. 5 वर्षाचा श्याम ममराज राठोड चिमुरडा शाळेतून घरी आल्यानंतर आपल्या आईच्या मागे शेतात जात असताना पाठीमागून आलेल्या 5 ते 6 भटक्या कुत्र्यांनी या चिमुरड्यावर हल्ला करून त्याचे लचके तोडले. यावेळी या मोकाट कुत्र्यांच्या हल्ल्यात हा चिमुरडा जागीच ठार झाल्याने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. या भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.